नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय आणि योजना अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महसूल विभागातर्फे एक जिल्हानिहाय लोक अदालतीचा निर्णय चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतला आहे, त्याबद्दल आपण एक महत्त्वपूर्ण माहिती घेणार आहोत. राज्यात शेतजमिनीशी संबंधित असंख्य प्रकरणे प्रलंबित आहे. ही प्रकरणे वेळेवर निकाली काढण्यासाठी सरकारने जिल्हानिहाय महसूल लोक अदालतीचा आयोजन करण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भातील संबंधित अधिकाऱ्यांना जुलै अखेरपर्यंत अदालती घेण्याचे निर्देशही त्यांनी दिले आहेत. शेतजमिनीची माहिती सामान्य नागरिकांना एका क्लिकवर सहज उपलब्ध होण्यासाठी इतर राज्यांच्या डिजिटल प्रणालींचा अभ्यास करून त्या तत्वावर कारवाई करावी, असेही महसूल मंत्र्यांनी स्पष्ट केले. डिजिटलायझेशनमुळे पारदर्शकता वाढेल आणि महसूल विभागावरचा ताण कमी होईल, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. राज्य मंत्रालय ते नायब तहसीलदार कार्यालयापर्यंत सुमारे 13 लाख महसूल प्रकरणेही प्रलंबित आहेत. ही प्रकरणे तातडीने मार्गी लावण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात AI तसेच पत्रकार, पक्षकार आणि वकिलांच्या सहकार्याने प्रक्रिया गतिमान करण्याचा निर्णय घेण्यात आला. पुणे जिल्ह्याने सुरू केलेल्या या उपक्रमाचा राज्यभरात विस्तार होणार आहे. महसूल लोक अदालतीमार्फत प्रकरणांचे वेळीच निपटारा, वेळ आणि पैशाची बचत, मैत्रीपूर्ण न्यायदान आणि पारदर्शी प्रक्रियेची हमी मिळणार आहे. गेल्या 25 वर्षापासून अडकलेल्या प्रकरणांना चालना देण्यासाठी शासनाच्या 100 दिवसांच्या योजनेत या प्रकल्पाचाही समावेश करण्यात आला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.